श्रोते हो, संगीत अलंकार दीप्तेश मिस्त्री यांच्याशी आपण संवाद साधत आहोत. मंडळी, भक्तीच्या भावविश्वात एक अद्वितीय तेज उजळून निघतं जेव्हा संतांच्या ओठांवरून विठोबाचं नाव प्रकट होतं. संत एकनाथ महाराजांनी आपल्या अभंगातून विठ्ठलाचं दर्शन घडवलं. ते ऐकूया राग मधुवंती, लीलावती आणि पटदीपमधून.
विठ्ठल सावळा पंढरी उभा, धन्य त्याची शोभा, धन्य त्याची शोभा, शोभतसे शोभतसे, धन्य त्याची शोभा, शोभतसे शोभतसे. विठ्ठल सावळा पंढरी उभा, विठ्ठल सावळा पंढरी उभा, धन्य त्याची शोभा, शोभतसे शोभतसे, धन्य त्याची शोभा, शोभतसे शोभतसे. विठ्ठल सावळा पंढरी उभा, विठ्ठल सावळा पंढरी उभा. पुंडलिका मागे कर ठेवूनी कटी, पुंडलिका मागे कर ठेवूनी कटी, पुंडलिका नि सा ग म प म ग म प नि सा नि प प नि सा ग रे सा नि ध प म प ध नि ध प ध प म प म प नि नि ध प ध प म प म ग म ग रे सा नि सा. पुंडलिका मागे कर ठेवूनी कटी, पुंडलिका मागे कर ठेवूनी कटी, समपाय विटी देखियेला, समपाय विटी देखियेला, धन्य त्याची शोभा, शोभतसे शोभतसे, धन्य त्याची शोभा, शोभतसे शोभतसे. विठ्ठल सावळा पंढरी उभा, विठ्ठल सावळा पंढरी उभा.
राई रखुमाई शोभती त्या पायी, राई रखुमाई शोभती त्या बाई. आ आ आ आ राई रखुमाई शोभती त्या बाई, राई रखुमाई शोभती त्या बाई. वैष्णव दोन्ही बाई गरुड पारी, वैष्णव दोन्ही बाई गरुड पारी, वैष्णव दोन्ही बारी गरुड पारी. हा धन्य त्याची शोभा शोभतसे शोभतसे, धन्य त्याची शोभा शोभतसे शोभतसे. विठ्ठल सावळा पंढरी उभा, विठ्ठल सावळा पंढरी उभा. एका जनार्दनी पाहुनी ध्याना, एका जनार्दनी पाहुनी या ध्याना. आ एका जनार्दनी पाहुनिया ध्याना, एका जनार्दनी पाहुनिया ध्याना. मनाचे उन्मन होत असे, मनाचे उन्मन होत असे. धन्य त्याची शोभा शोभतसे शोभतसे, धन्य त्याची शोभा शोभतसे शोभतसे. विठ्ठल सावळा पंढरी उभा, विठ्ठल सावळा पंढरी उभा, धन्य त्याची शोभा शोभतसे शोभतसे, धन्य त्याची शोभा शोभतसे शोभतसे विठ्ठल सावळा पंढरी उभा, विठ्ठल सावळा पंढरी उभा, विठ्ठल सावळा पंढरी उभा, पंढरी उभा, पंढरी उभा.
की विद्यार्थ्यांसाठी गुरु हे सर्व काही असतं. तुमच्या विद्यार्थ्यांपैकी एखाद्या विद्यार्थ्याची प्रगती पाहून तुम्हाला आनंद वाटला असेल, आमच्याशी सांगाल काय?
नक्कीच नक्कीच. मी आज जवळपास 2012पासनं 2025 जवळपास 13-14 वर्ष झाली संगीत क्लासेस घेतोय आणि त्याच्या माध्यमातून माझ्याकडे अनेक विद्यार्थी तयार होत आहेत, झाले आहेत आणि त्यातील काही विद्यार्थी संगीत क्षेत्रामध्ये संगीत स्पर्धांमध्ये भाग घेतात. शास्त्रीय गायन स्पर्धा, ख्याल गायन स्पर्धा, भजन स्पर्धा, सुगम संगीत स्पर्धा अशा अनेक स्पर्धांमध्ये भाग घेतात, नावलौकिक मिळवतात, नंबर मिळवतात.
अरे वा.
त्याचा मला खूप आनंद होतो, कारण माझ्या पुढे त्यांना हा वारसा चालवायचा आहे.
हां.
त्यामुळे माझे विद्यार्थी नंबर घेतात, त्यामुळे मला त्याचा खूप आनंद होतो.
सर, कलाकारांचा प्रवास हा कधीही संपत नसतो. तो एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे अव्याहत चालू राहत असतो. तुमच्या पुढील संगीत प्रवासाबद्दल काही योजना आमच्या श्रोत्यांना सांगाल काय?
संगीत प्रवास हा माझा चालूच आहे आणि पुढे देखील अजून खूप काय काय करायचं आहे, परंतु मला वाटतं मी तुम्हाला त्यात आताच जर सांगितलं तर त्यात मजा राहणार नाही, कारण माझा असा स्वभाव आहे की आधी काम करायचं आणि मग गाजावाजा करायचा.
बरोबर.
त्यामुळे सध्या एवढंच मी सांगू शकतो की कोकणामध्ये माझ्या माध्यमातून किंवा माझ्यासारखे जे अनेक गुरु आपल्या कोकणात जे संगीत शिकवतात, मग ते गायन असो, वादन असो, नृत्य असो, आमच्या सर्वांचा एकमेव उद्देश हाच असतो की आपली कोकणपट्टी जी आहे ते संगीतमय झाली पाहिजे, घरोघरी संगीत कलेचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे.
बरोबर.
मोर्चे लावा, मोर्चे लावा, मोर्चे लावा, मोर्चे लावा, मोर्चे लावा, लावा लावा भीमा तिरी. वेढारे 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 पंढरी. वेढारे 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 रे वेढा रे वेढा रे पंढरी. मोर्चे लावा मोर्चे लावा मोर्चे लावा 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 मोर्चे लावा मोर्चे लावा भीमा तिरी. वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे पंढरी. वेढा रे वेढा रे. चला चला संत जन, चला चला संत जन, चला चला संत जन, करू देवांसी भांडण, करू देवांसी भांडण, करू देवांसी भांडण. मोर्चे लावा मोर्चे लावा मोर्चे लावा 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 मोर्चे लावा मोर्चे लावा भीमा तिरी. वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे पंढरी. वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे. लुटा लुटा पंढरपूर, लुटा लुटा पंढरपूर, लुटा लुटा. आ आ लुटा लुटा पंढरपूर, लुटा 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 पंढरपूर. धरा रखुमाईचा वर, धरा रखुमाईचा वर, धरा रखुमाईचा वर. मोर्चे लावा मोर्चे लावा मोर्चे लावा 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 मोर्चे लावा मोर्चे लावा भीमातिरी. वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे पंढरी. वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे. तुका म्हणे चला चला, तुका म्हणे चला चला, तुका आ आ आ तुका म्हणे चला चला, तुका म्हणे चला चला, घाव निशाणी घातला, घाव निशाणी घातला. मोर्चे लावा मोर्चे लावा मोर्चे लावा लावा लावा, मोर्चे लावा मोर्चे लावा भीमातिरी. वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे पंढरी. वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे पंढरी. वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे वेढा रे पंढरी, वेढा रे पंढरी, वेढा रे पंढरी.
काही जणांना यमन राग आवडत असतो, काही जणांना भैरवीवर जास्त प्रेम जाणवत असतं त्यांना. ह्या प्रवासामध्ये तुमचा असा कोणता खास राग आहे का?
सुरुवातीला मी जेव्हा संगीत शिकलोच नव्हतो आणि स्वरांवर जेव्हा आपोआप पेटीवर हा बोटं फिरायची त्यावेळी आपोआप जोग नावाचा राग माझ्याकडनं निर्माण झाला. निर्माण म्हणण्यापेक्षा तो आळवला गेला, निर्माण काय मी केलेला नाही आहे. त्या जोग रागामध्ये देखील अनेक प्रकारच्या रचना मी बांधल्या आहेत आणि माझी एक प्रसिद्ध रचना 15 मात्रा सवारीमध्ये हर हर शंकर जी आहे ती खूपच प्रसिद्ध झाली आहे. लोकांनी ती खूपच उचलून धरली. श्रोत्यांना खूप, मी जिकडे जिकडे भजनाला जायचो तिथे मला आवर्जून त्याचे सादरीकरणासाठी लोक सांगायचे, सादर करा, आम्हाला खूप आवडते. अतिशय चांगली रचना झाली होती आणि लोकांनी खूप प्रेम दिलं त्या रचनेवर. सोबतच काही अशा अशा रागांचा वापर केला की गावती शंकरासारखे राग मी वापरले जे माझे अतिशय आवडते राग आहेत. यमन राग आहे आणि अनेक राग असे आहेत ज्या राग चारुकेशी राग आहे ज्या रागामध्ये मी रचना केल्या, लोकांना आवडल्या आणि त्या प्रेमाने लोक मला सांगतात की ही रचना तुम्ही या ठिकाणी गावा की आम्हाला ती खूप आवडते. पण जोग राग हा सगळ्यात माझा अतिशय आवडता राग आहे.
दीप्तेशजी, संगीत हे मनाला आनंद देत असतं. तुमचा राग जोग मधील अभंग जो अंतर्मनात भक्तीचा भाव निर्माण करतो, तुमच्या श्रोत्यांना तुम्ही नक्की ऐकवा.
विठ्ठल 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 विठ्ठल. उभे चंद्रभागे तिरी कर धरोनिया कटी, उभे चंद्रभागे तिरी कर धरोनिया कटी, कर धरोनिया कटी, पाऊले गोजिरी विटेवरी साजिरी, पाऊले गोजिरी विटेवरी साजिरी, पाऊले गोजिरी विटेवरी साजिरी. उभे चंद्रभागे तिरी कर धरोनिया कटी, उभे चंद्रभागे तिरी कर धरोनिया कटी, कर धरोनिया कटी, पाऊले गोजिरी विटेवरी साजिरी, पाऊले गोजिरी विटेवरी साजिरी. त्याचा छंद माझ्या जीवा, त्याचा छंद माझ्या जीवा, त्याचा छंद माझ्या जीवा, काया वाचा मने हेवा, काया वाचा मने हेवा, संचिताचा ठेवा. आ संचिताचा ठेवा जोडी हाती लागली. उभे चंद्रभागे तिरी कर धरोनिया कटी, उभे चंद्रभागे तिरी कर धरोनिया कटी, कर धरोनिया कटी, पाऊले गोजिरी विटेवरी साजिरी, पाऊले गोजिरी विटेवरी साजिरी. रूप डोळिया आवडे आवडे, रूप डोळिया आवडे आवडे, रूप डोळिया आवडे. आ आ रूप डोळिया आवडे आवडे, रूप डोळिया आवडे. कीर्ती श्रवणी पवाडे, कीर्ती श्रवणी पवाडे, कीर्ती श्रवणी पवाडे, मस्तक नावडे, मस्तक नावडे, उठो पायावरोनी. उभे चंद्रभागे तिरी कर धरोनिया तटी, उभे चंद्रभागे तिरी कर धरोनिया कटी, कर धरोनिया कटी, पाऊले गोजरी विटेवरी साजिरी, पाऊले गोजरी विटेवरी साजिरी. तुका म्हणे नामा, तुका म्हणे नामा, तुका म्हणे नामा, तुका.
नाम तुका आ आ आ तुका म्हणे नाम, तुका म्हणे नाम, ज्यासी नासी क्रोध काम, ज्यासी नासी क्रोध काम, हरिभव श्रम, हरिभव श्रम उच्चरिता वाचसी. उभे चंद्रभागे तिरी करधरोनिया कटी, उभे चंद्रभागे तिरी करधरोनिया कटी, करधरोनिया कटी, पाऊले गोजिरी विटेवरी साजिरी, पाऊले गोजिरी विटेवरी साजिरी. उभे चंद्रभागे तिरी करधरोनिया कटी, उभे चंद्रभागे तिरी करधरोनिया कटी, करधरोनिया कटी, पाऊले गोजिरी विटेवरी साजिरी, पाऊले गोजिरी विटेवरी साजिरी, पाऊले गोजिरी विटेवरी साजिरी, विटेवरी साजिरी, विटेवरी साजिरी.
अगदी थोडं आपण पुढे बघायला गेलं तर संगीत अलंकार म्हटल्यानंतर बरेच जण रागांची निर्मिती करतात. प्रचलित राग आहेत त्याच्याबरोबरच काही नवीन रागांची निर्मिती केली जाते. तुमच्याकडून असं काही सृजनात्मक असं रागांची निर्मिती झाली आहे का?
सध्या त्यावर माझं थोडंसं काम चालू आहे आणि निश्चितच आगामी येत्या 2 वर्षात मी आपल्यासमोर काहीतरी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.
अरे वा,
कारण संगीत अलंकार म्हणजे संगीत शिक्षण संपलं असं काही नसतं.
बरोबर.
का संगीत अलंकार म्हणजे फक्त एक टोक झालं, अजून भरपूर लांब जायचं आहे, अनेक किलोमीटर प्रवास करायचा आहे. आणि संगीत सेवा म्हटल्यानंतर त्यामध्ये अशा प्रकारची जी घराणी आपली आहेत शास्त्रीय गायनामध्ये, त्या घराण्यांचा अभ्यास करायलाच एक एक पिढी लागते. असं म्हणतात की आग्रा घराणा, कुठलंही जयपूर घराणं असो, दिल्ली घराणं असो, प्रत्येक घराण्याचा एकेका घराण्याचा अभ्यास करायचा असेल तर वर्षानुवर्ष साधना करावी लागते. त्यामुळे जी साधना माझी चालूच आहे गुरूंच्या मार्गदर्शनाखाली, आणि नक्कीच आपल्याला येत्या काही वर्षात मी आपल्यासमोर एक काहीतरी निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आपल्याला नक्की कळवेन.
निश्चित सर. अगदी शेवटचा प्रश्न सर, आपल्या संगीत प्रवासातून युवकांना आणि श्रोत्यांना तुम्ही कोणता संदेश द्याल?
मी देखील आता युवकच आहे, त्यामुळे सगळा माझा मित्रपरिवार आहे, माझे ज्येष्ठ साथीदार आहेत, प्लस जे मला नेहमी प्रेम देतात असे माझे रसिक श्रोते आहेत. मी 8 वर्ष नोकरी केली, परंतु त्यामध्ये मला काहीही साध्य झालेलं नाही आहे. मनशांती नव्हती आणि एक प्रकारचा प्रवास, दगदग वगैरे असायची. परंतु संगीत कलेचा जेव्हा मी हात पकडला 2006पासून ते आजपर्यंत या कलेनं मला काही कमी पडू दिलेलं नाही. या कलेच्या माध्यमातून माझा स्वतःचा सर्वांगीण विकास मी केलेला आहे. आर्थिक म्हणा, सामाजिक स्तर या कलेमुळे माझा उंचावला गेलेला आहे. जो काही मी आज एक छोटासा कलाकार आहे तो फक्त आणि फक्त संगीत साधना केल्यामुळे. रोज नियमित रियाज, चिंतन आणि मनन हे तुम्ही सर्व मुलांनी केलं पाहिजे असं मला वाटतं. जे संगीत कलाकार संगीत शिकत आहेत, कुठलीही कला शिका तुम्ही, परंतु रोज किमान 2 तास तुम्ही या कलेसाठी देत असाल तर ती अतिशय योग्य आणि चांगली गोष्ट आहे. आपण दिवसाच्या 24 तासापैकी आपण भाग करायचे, 8 तासाचे 3-3 भाग करायचे. 8 तास आपण शिक्षणासाठी द्यायचे, 8 तास आपल्या झोपण्यासाठी द्यायचे आणि 8 तास एक कलाकार घडवण्यासाठी द्यायचे. असा जर वेळ तुम्ही देऊन बघितला तर नक्कीच तुमच्यातला एक मोठा कलाकार नावरूपाला येईल आणि आपल्या कोकणचं नाव देखील नावलौकिक होईल.
श्रोते हो, आजच्या या सुरेल संवादातून आपण एका तरुण कलाकाराचा प्रवास अनुभवला. संगीत हा केवळ छंद नाही, तर तो जीवनाला दिशा देणारा, आत्म्याला शांती देणारा आणि माणसाला स्वतःशी जोडणारा एक स्वरमयी साधना मार्ग आहे. आणि हे दीप्तेश मिस्त्री यांच्या प्रत्येक शब्दातून, भावनेतून स्पष्टपणे आपल्याला उमटलेलं दिसतंय. या संवादातून आपण जाणून घेतलं की साधना कोणतीही असो, ती मनापासून केली तर ती आपल्याला दिव्यता प्रदान करते. त्यांच्या या सुरेल साधनेसाठी, संगीत प्रवासासाठी आकाशवाणी परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा आणि सर्व श्रोत्यांचे धन्यवाद. नमस्कार सर.
नमस्कार.